राज्यात थंडीचा जोर वाढणार, त्याचबरोबर या भागात अवकाळी पावसाचा हवामान खात्याचा इशारा. हवामान खात्यानं राज्यात थंडीचा जोर वाढण्याबरोबरच अवकाळी पावसाचा इशारा दर्शवलाय. उत्तर भारतातून दक्षिणेकडे वाहणाऱ्या गार वाऱ्यामुळे राज्यात थंडीचा जोर वाढणार आहे. राज्याचं तापमान घसरल्यामुळे राज्यात गारठा हळूहळू वाढत आहे. सोमवारी मुंबईत 13 अंश किमान तापमानाची नोंद झाली असून विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही काही जिल्ह्यांमध्ये पारा 12 अंशावर गेलाय. पुढच्या 2 ते 3 दिवसात आणखी थंडीचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्यात थंडीचा प्रभाव वाढत असल्यामुळे हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात किमान तापमान 2 ते 3 अंशांची घट झाली असून राज्यात गारठा वाढत आहे. गेल्या 24 तासात महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी किमान तापमान 1 ते 3 अंशांनी वाढल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान येत्या 2 दिवसात राज्यातील तापमान कमी होणार असल्याचं सांगण्यात आलं असून 3 ते 5 अंशांनी किमान तापमानात घसरण होणार आहे. उत्तरेकडील राज्यांमध्ये पावसासह बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. दरम्यान चक्राकार वाऱ्यांची स्थिती मध्य महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या परिसरावर आहे. राज्यातील मराठवाडा, मध्य उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. हवामान खात्यानं राज्यात थंडीचा जोर वाढण्याबरोबरच अवकाळी पावसाचा इशारा दर्शवलाय. उत्तर भारतातून दक्षिणेकडे वाहणाऱ्या गार वाऱ्यांमुळे राज्यात थंडीचा जोर वाढणार आहे. राज्याचं तापमान घसरल्यामुळे राज्यात गारठा हळूहळू वाढत आहे. सोमवारी मुंबईत 13 अंश किमान तापमानाची नोंद झाली असून विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही काही जिल्ह्यांमध्ये पारा 12 अंशावर गेलाय. पुढच्या 2 ते 3 दिवसात आणखी थंडीचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्यात थंडीचा प्रभाव वाढत असल्यामुळे हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात किमान तापमान 3 ते 8 अंशाची घट झाली असून राज्यात गारठा वाढत आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.